नित्यं प्रज्वलतु स्मृतिका ज्ञानं कुर्यात् स्वाहा. ओम ओम.
नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे गौरीपूजन आणि मी गौरीपूजनासाठी तयारी केले, म्हणजे रेडी वगैरे झाले आणि आमची आज्ञा पण तयार झाले इथे. <laughs> आज्ञा गजराच लावला हो, आमच्या आज्ञाने गजरा वगैरे लावलाय. मी लावले म्हणून तिने पण लावले गजरा, तिला आवडतो गजरा लावायला, आहे ना. घागरा घालायचा होता ना, फ्रॉक कशाला घातली?
मध्ये पण येऊ.
अच्छा, तर आज गौरीपूजन आहे आणि सकाळी सकाळी मी थोडीफार जेवणाची तयारी केली तर ते दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. इथे तांदळाची खीर करायला घेतले, तांदूळ शिजवून थोडे मिक्सरला फिरवलेत आणि याच्यामध्ये दूध, केशर, तूप आणि थोडे तर ड्रायफ्रूट टाकते. तर असे कट करून ठेवलेले असेल ना तर पटापट, जास्त टाईम नाही लागत. आता थोड्या वेळाने मस्त येलो कलर येईल कारण केशर टाकलं याच्यामध्ये. भेंडी आणि लाल माठ आहे तर त्याची भाजी आहे आणि हे वडे आहेत तळून ठेवलेत कारण आता मला सूप भरायचं आहे. तर बघा इथे माझं सूप तयार झालं आहे, तयार करून ठेवले सूप आणि आता मी निघते गौरी पूजनाला.
दंबाला
दिवा उचलून ठेवलेला. हा मग तेच बोलव, मेकअप खराब झाला. तर आता मी निघतोय गौरी पूजनाला, है ना. आज्ञा नाही.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आज काहीतरी विशेष आहे. आज आईचा बर्थडे हाय. हॅपी बर्थडे आई.
Happy birthday I.
Thank you.
Thank you बोलते.
तर ॲक्च्युली आज माझा बर्थडे पण आहे, म्हणजे तिथीनुसार पण आहे आणि तारखेनुसार पण आहे. म्हणजे 1 सप्टेंबरला बर्थडे असतो माझा आणि बरोबर गौरी पूजनाच्या पूजन जेव्हा असतो त्यावेळी झाली मी 12 वाजता, 11:30 वाजता असं काहीतरी झालेली. आमच्याकडे याच टायमामध्ये गौरीचं पूजन करतात, तर त्याच टायमामध्ये मी झाली. तर ॲक्च्युली नाव पण माझा गौरी होता, पण म्हणजे माहेरी माझ्या शेजारीच एक समोरच्या आत्याचं नाव म्हणजे मावशीचं नाव गौरी होतं, म्हणून त्याच्यामुळे गौरी नाव नाही ठेवलं माझा. पण झाली मी गौरी पूजनाच्या दिवशी. तर चला आता मी जातोय गौरी पूजन करायला आणि दाखवते कशा आहेत देवी तिकडच्या आणि पूजन कसं करतो ते पण दाखवते.
पप्पा.
चला मंडळी.
चला, आमचं झालं आता गौरीपूजन आणि आम्ही आता निघालोय घरी जायला.
पहिली गौरी गेली, आता दुसरी गौरी आली.
हां, पहिली गौरीची झाली पूजा, दुसरी गौरीची आहे कृपा गौरी.
आली आहे गौरी बनवून गेलेली, आता बड्डे करून करून आलेली आहे.
पप्पांना बोलव.
आणि आमचा बाप्पा एकदम मस्त मस्त.
आता ये आज्ञा, इकडे बघ आईला.
Happy birthday, happy birthday,
Thank you.
happy birthday, happy birthday to you, happy birthday to you dear I, happy birthday.
हे गाणं लाव आज्ञा, गाणं लाव.
गेला कोणी? रुपाली.
Melody गेला.
तुमचा हो.
फिल्टर लावला ना
नमस्कार मंडळी, तर सकाळी गौरीपूजन झाला आणि आता आम्ही संध्याकाळी म्हणजे रात्री बड्डे करतोय. आज वाढदिवस आहे माझा, बड्डे आहे. तर आम्ही बड्डेची तयारी केली ती पण आज बेडरूममध्ये, कारण बाहेर गणपती आहे, गणपती ऑलरेडी डेकोरेशन झालं आणि गणपती बाहेर पाहुणे वगैरे पण चालू असतात, त्याच्यामुळे डेकोरेशन यांनी इकडेच डेकोरेशन केले म्हणजे बड्डेचा. तर आता आम्ही बड्डे करतोय, बघूया कसं होते बड्डे ते. हां, हिला दिसत नाही, हिला बघा झाला, हिला बघितलं, चला.
हे दिसत नाही म्हणून बघा हिला बघितलं? हा बघितलं.
आणि आमची कृपाची माझे मॅचिंग झाले. हा मिस्टरांनी ड्रेस घेतले मस्त, अजून एक घेतले, नंतर काहीतरी दोन ड्रेस घेतले मला मस्त.
दीदीने आईने
इकडे इकडे
कृपाच्या बड्डेचा ड्रेस होता गेल्या वर्षीचा ना, पण आमच्या दोघीचं मॅचिंग झालंय. <laughs> दिसते ना, कसं दिसते सांगा कमेंट करून. तर चला आता आम्ही <laughs> बड्डे करतोय. हे बघा बड्डे आम्ही इकडे बेडरूम मध्ये करते, बेडरूम मध्ये सजवलंय.
बर्थडे तर माझा बर्थडे तर मम्मीच आहे, मी नसते.
अच्छा, मम्मीचा बड्डे आणि आज नाही नाचते मग काय, आज तुझा बड्डे तूच नाचणार, मम्मीच्या बड्डेला नाचायला नको? हा
तुझा बर्थडे असेल तेव्हा मी नाचेल, माझा बर्थडे असेल तेव्हा तू नाच.
मी नाचू मग काम कोण करेल नाचलो तर?
हॅपी बर्थडे आई.
आई, हे घे तुला गुलाब माझ्याकडून.
अच्छा, thank you.
तुला नाही, तुला दिला.
अच्छा, मला दिलास काय? आणि काय कॅडबरी आहे,
खोलून बघ,
खोलून बघत खोलून काय बघणार, कॅडबरी कॅडबरी सारखं.
खोलून खोलून असं बघ, असं बघ.
आणि सगळे गिफ्ट माझे, मी माझे गिफ्ट हिने काय आणलं नाही. खोलू नको.
हल्लाय म्हणे, हल्लाय.
काय
आईला नाही सांगणार
का का सांगणार नाहीस, का आणलंस?
मी. का सांगू?
का सांगू म्हणजे सांग ना मला, कसं समजायला पाहिजे ना का आणलंस ते. हां मग सांगितलं असं शेवटी.
चॉकलेट
चॉकलेट कधी आणला?
कधी आणलंस?
असंच बोलते.
असंच बोलते <laughs> ना आणलं म्हणजे बोल.
<laughs> नाही कधी आलं मी ना सांगणार.
ए मस्त मस्तीला आहे.
आ
तेव्हा गिफ्ट दाखवेल तेव्हा दाखवेल.
अच्छा
गप केक कापू तेव्हा दाखवेल.
चालेल चालेल Guys.
Bye bye guys. Bye.
Guys, मंडळीपासून गाईस.
मंडळी बरोबर.
चला केक आणा जा.
मी कशी आणणार?
युट्यूबवरची पोरगी आहेस ना?
हॅलो, मी माझी मम्मी युट्यूब बोलते.
युट्यूबवरची पोरगी आहे.
नाही
<laughs> कोण आहे? माझी मम्मी युट्यूबवरची पोरगी आहे.
नाही, युट्यूबर आहे,
अच्छा, म्हणजे मी तुझी पोरगी आहे. अच्छा, मी युट्यूबर आहे, इन्फ्लुएन्सर आहे.
जाम ब्लॉगिंग करते.
जाम ब्लॉगिंग करते.
हा ब्लॉगिंग करते. अजून आयुष्य माहिती सांगते.
अजून काय करते? आईविषयी सांगते माहिती, काय काय आई कोण आहे आणि आई काय काय करते. आई काय काय करते अजून?
आमचा फ्लेवर असते ते करते. पण आमच्या सगळ्यांचा बर्थडे असतो तेव्हा फेवरेट करतात सगळ्यांचा.
फेवरेट. आणि मग माझा बर्थडे तर काय फेवरेट केलं कोणी?
केली ना, बोल ना.
हां, काय केलं सांग?
काय
सेलिब्रेशन एवढं सजवलं सांग, मग एवढं मेहनत केली.
सगळ्याला
बोल बोल ना आज्ञा, माटाची भाजी केली.
माटाची आईच्या बर्थडेला काय केलं आज? माटाची भाजी फेवरेट.
माटाची भाजी फेवरेट.
गणपतीची आवडती, मग माझी पण आवडती ना.
माझी पनीर आहे.
आईला गणपती आवडतो, मग आईला माटाची भाजी आवडते.
माझी आई आहे, दीदीची पण आई आहे, पप्पाची पण आई आहे.
दीदीची पण आई आहे, पप्पाची आई आहे मी. हा, पप्पाची बायको आहे.
ही आहे माझी आई आणि खूप मेहनती बाई आहे.
बाई.
हा, बोलो बोलो बोलो.
हा बोल.
मेहनती आहे, आमच्यासाठी खूप कष्ट करते आणि मार्केटिंग करते आणि इन्फ्लुएन्सर आहे. तर तुम्ही या सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि आई आमच्यासाठी खूप कष्ट करते, आम्हाला आमच्या बड्डेला खूप जेवण चांगलं चांगलं आम्हाला पाहिजे ते देते आणि रोज पण करते आम्ही बोललो तर ते.
तेच तर मी बोलली.
आणि आई मार्केटला जाते तर तिथेच मग आम्हाला काहीतरी हाणत असते. तर मी आईसाठी एक गिफ्ट आणलाय, गिफ्ट
म्हणून
मी पण
नाही आणलाय काय बघू, दाखवा, दाखवू नका दाखवू, ते गाणं
असं कसं शगुन दिले, 101 रुपये दिले माझ्या पोरीने. आणि बघ कॅडबरी दिलेत मस्त.
रोज मदत करते काहीतरी काय काम
हा, आमची माझी पोरगी मदत करते मला रोज कामामध्ये, सगळं काम करते.
म्हणून, कारण की आई खूप थकलेली असते, काम करते यूट्यूबचा, म्हणून मी आईला हेल्प करते.
नाही, चांगली पोरगी आहे आमची, चांगली पोरगी.
चांगली पोरगी आहे माझी, गुणाची पोरगी माझी सोनू आहे ती, है ना सोनू.
सोनू गुनू.
दुसरा कार्टून कुठे गेला?
हॅपी बर्थडे आई. आधी जास्त
Thank you.
हॅलो गाईस, मी आहे माझ्या बर्थडे, माझ्या मम्मीला गिफ्ट आणलाय.
मी आहे?
काय आणलंस? पैसे आणला एवढे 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 पैसे देता मला तुम्ही बाबा. हो माय गॉड, 100 रुपीज माझ्या पोरीचे पैसे.
अरे बाबा, 100 रुपीज.
एवढंच नाही,
अरे बाबा, 2 रुपये पण आहेत अजून सोबत.
102 रुपये,
आता काय काय भेटेल 100 रुपीज बाबा?
102 रुपये दिलेत माझ्या पोरीनी, जमा करून दिलेत ना का, तिचे स्वतःचे पैसे आहेत,
मी 101 रुपये दिलेत.
स्वतःच्या गल्ल्यातले पैसे नाही का?
स्वतःच्या गल्ल्यातले पैसे आणि कोणी दिले?
मी त्या दिवशी खेळत होते त्यातले पैसे देते,
जुगार.
बाबा म्हणजे पैसे देते.
असं दे गे, the less ना 2 रुपये the less तरी चाललं असतं मला, 100 रुपये द्यायची गरज नव्हती. एवढी प्याऱ्या पोरगी भेटलेत मला.
यार
हा गिफ्ट म्हणून, हा गिफ्ट म्हणून प्याऱ्या प्याऱ्या पोरी भेटल्यात मला.
आई हे घे अजून एक.
Thank you. आणि ह्या सगळ्या मीच खाई ना, माझ्या मी कोणाला शेअर नाही करत.
हा, not sharing.
तसा पण आम्हाला गणपतीत मिठाई खाऊन आम्हाला कंटाळा आला. रसमलाईचा केक आहे,
रसमलाई केक.
बाजूला हो ना तू.
तुला आवडतो?
Happy birthday dear I, happy birthday to you.
तू यार.
बस.
मी तुला देते.
हात नको लावू. तर अशा प्रकारे बर्थडे केक कापला आम्ही आणि बर्थडेचं सेलिब्रेशन झालं आमचं.
केक कापलाय बरोबर.
मस्त छोटंसं सेलिब्रेशन झाला. तर बघ इकडे आम्ही आलो फुल मार्केटला आणि फुलांचे भाव जास्तच आहेत अजूनपर्यंत, काही कमी नाही झालेत. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये असे किलोच फुलं आहेत सगळीकडे.
हे पण मस्त आहेत. हे कितीला आहेत? 100 100 100 आहेत. जिप्सी ही कितीला कंटी? 150. कितीला मावशी गजरे? 50ला 3. गणपती बाप्पासाठी येते सगळे हार, मोठे मोठ्या बाप्पांसाठी. थोडीफार हारांची पण किंमत बघूया ते काय आहे ते. कसे आहे हार? 300. आणि हे छोटेवाले 60 रुपये. हे कसे आहेत हे वाले? 300. बघा फुलांचे पण रेट जास्त आहेत आणि <laughs> हारांचे पण खूप रेट आहेत. गणपती आहे तोपर्यंत रेट हायच असणार. तर चला फुलं घेऊन झालेत माझे आणि गजरे पण घेऊन झालेत. गणपतीचा 8वा दिवस आणि आम्ही आज आलेलो आहोत फुल मार्केटला. कल्याणच्या फुल मार्केटला आलेलो आहोत आणि फुलं वगैरे घेऊन झाली आमची. आतमध्ये खूप काळोख होता त्याच्यामुळे काही दाखवलं नाही जास्त, थोडी थोडी लाईट होती. तर घेतलीत फुलं बऱ्यापैकी, पण फुलं महागच आहेत अजून, कारण पाऊस पडतो त्याच्यामुळे फुलं जास्त मार्केटला येत नाही आहेत. तर घरी गेल्यानंतर दाखवते कशी आहेत फुलं ती आणि काय कुठली कुठली फुलं घेतली ते. म्हणजे इतकी सगळी फुलं आणलीत मी. ते गुलाब आहे हा सगळं, थोडीशी पाणी लागले त्याच्यामुळे सुकत ठेवलेत. आणि शेवंती आहे आणि ही अस्तरसारखी फुलं आहेत, अस्तर नाही आहे, अस्तर बघा हा आहे अस्तर, ह्याला थोडं पाणी लागलं एकदम. ही फ्रेश आहेत एकदम, ही चांगली फुलं आहेत आणि ही पण फ्रेश आहेत सगळी. 150 रुपये 100 रुपये असं अशा म्हणजे रेंजमध्येच भेटले. आणि याच्यामध्ये गजरे आहेत पॅकेटमध्ये. आज जवळजवळ 7-8 किलोच फुलं आणली, जास्त नाही आणली मी. मागच्या वेळी 14 का 15 किलो आणलेली पहिल्याच <laughs> टायमाला आणि आता कमी आणली, कारण फुलं जास्त थोडी पाणी लागलेली असेल तर खराब होतात परत, म्हणून एवढीच आणली. आता हार कसे करते ते दाखवते.
मला सांग सर, बॉस मला म्हणाला ऑफिसमध्ये थांबावं लागेल.
मोठा पण गेलाय, छान पण गेलाय, मस्त गेला.
त्याला काय सांगू? माझी
हार आता गणपतीत घ्यायला गेलो तर 200-250 रुपयाचा
हो
तो म्हणाला तरी
भेटेल.
तिथे बघितली मी मगाशी
पण थांब.
हां.
दाखवलं, 300 रुपये हार होता,
आता काय सांगू?
बापा.
300 रुपये हार होता.
सांग ना, काय सांगू? माझी.
आता स्कूलमध्ये, आज स्कूल आहे आज्ञाचा आहे ना, इकडे मी हार करत बसले आणि आज्ञा चालली स्कूलमध्ये.
उद्या पण आहे, उद्या पण आहे आणि उद्या पण आहे आणि परवा तेरवा सुट्टी,
अरे फक्त उद्या स्कूल आहे, बाकी नंतर आता सुट्टी आहे, है ना आज्ञा?
3 दिवस सुट्टी.
पप्पा चालले आज्ञाला घेऊन.
आज मला.
चला बाय बाय. आता तो संध्या. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळी तारली भवचिंता जय देव. संध्याकाळच्या जेवणासाठी आज करते पनीर चिल्ली आणि बिर्याणी करते. तर आता पहिले पनीर चिल्ली करते. हे बघा अशी अर्धा किलो पनीर आहे हा, अर्धा किलो थोडं जास्त आहे. तर हा बॅटर बनवला आहे, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि सॉसेस, आलं लसूण पेस्ट वगैरे टाकून हा बॅटर केला आहे. पनीर इकडे फ्राय झाला आहे.
शिळी आहेत. चपाती आहे, अळूवडी आहे, पनीरची भाजी आहे, चिल्ली, पनीर चिल्ली आणि ही बिर्याणी इकडे रेडी झाले. देव जय देव जय हरी पांडुरंगा रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा जय देव.
घराघरात जायची जरूर.
हम्म.
ते बस ना, तिला बसू दे ना, ठेव ना तिथं, बसल ते.
<laughs> कोण आला आज्ञा? सांग. मामाला आहेत ना? लाजतेस काय तू?
रफीचे मित्र आले का नाही? सगळी आवडत नाही.
नमस्कार मंडळी, मी हाय कृपा. तर आज आमच्या गणपती बाप्पाचा 9वा दिवस आहे. तर आमच्या घरी पाहुणे येणार आहे म्हणून आई आता जेवण बनवते. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही आज काय करणार आहोत आणि जेवणामधला बेत पण दाखवणार ती आज्ञा.
हाय.
चला दाखवते मी आई काय करते ते.
तर आज जेवणात करते मी छोलेची भाजी. छोले उकडत ठेवले, त्याच्यामध्ये चण्याची डाळ पण शिजवली आणि काजू कणी आहे आणि कोबीची भाजी करायची आज. कोबी आणि डाळ आणि ही वरणासाठी डाळ. मी आता कोबीची भाजी टाकते. कोबी आहे आणि कोबीची भाजी टाकते. चण्याची डाळ थोडीशी शिजवून घेतले, नंतर मग कांदा फोडणी टाकले.
तेल लाव, तेल लाव.
इथे ट्रेनिंग चालू आहे, चपाती कशी करायची.
लावला आई बघ.
करपू नको कृपा, स्पीडमध्ये आहे का?
भरपूर नको. हा, काढ काढ, बस झालं, बस झालं, काढ.
अरे वा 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 वा, कृपा वरते चपाती पोरगी सगळी चपाती झाली.
पोरगी शिकली, प्रगती.
मला पीठ मळता येतं आणि करता हे पण शिकली, पण असा गोल करता नाही. गोल केला तर वेगळा देशाचा नकाशा होईल.
चपातीचा पसारा नका दाखवले, घाण आहे.
लहान आहे तर काय एवढे थोडंसं वाचणारच.
आणि ते एवढा आईने केलं
किती आहे? 30 चपाती, 30.
नाही ना, बस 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 ना.
अर्ध्या आजीने बसले, अर्ध्या आता कृपा बसते.
बघू कशी बसते का.
कर. हे ढाक.
अरे वा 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 वा
तेल लावू.
हा, लाव.
वा वा वा, पॉपकॉर्न फुटो.
तेल लाव. जास्त तेल नाही लावायचं, थोडं थोडं हलका हलका लावायचं.
किती खुश झाले फुगली तर.
फुगली जराशीच फुगली, अपूर्ण नाही फुगली.
आता उलटी करू.
रुसली. फुगली म्हणजे काय? हा बरोबर, ही फुगली बोलतो आपण तशी, म्हणजे रुसली.
हा बरोबर. हा, रुसली. अच्छा, चपाती रुसली, फुगली चपाती, फुगली म्हणजे चपाती रुसली.
बरोबर ती बोलते. त्या दिवशी मग मला बोलते पनवती म्हणजे काय? पनवती म्हणजे काम न होणार का? बोललो हो बरोबर आहे.
<laughs> तिला बरोबर शब्द
हुशार आहे पोरगी, शब्दावर शब्द.
कान हो ना खरं.
का फुगली म्हणजे
तिथे सांगा.
रुसली.
28.
दोन कमी, दोन झाले असं ना तर 30 झाले असते.
अच्छा, अजून ठेवलंय पीठ थोडंसं, काही एवढं काही लागणार नाही, म्हणजे लागले तर परत रिटर्न करेन. करपलेल्या चपात्या कृपाच्या आहेत आणि <laughs> कच्च्या 2-3 चपात्या आहेत त्या पप्पाच्या आहेत
आणि जे कच्च्या चपात्या आहेत ते माझ्या आहेत.
आणि एकदा परफेक्ट चपाती ती आईची आणि आजीची.
आणि एकदम परफेक्ट आहेत ती माझी आहेत आणि आजीच्या पण आहेत.
आमच्या पहिली
पहिल्यांदा कृपाने चपात्या भाजल्या. बरे बरे आहेत तरी, बरे आहेत, बरे आहेत.
केलं ना.
पोरगी शिकली, चपाती करपली.
आज जाणार ना.
झाले इथे छोलेची भाजी आहे, धाबा स्टाईल केले, स्मोक वगैरे देऊन मस्त आहे. वडी तळते बघा मी. आणि जेवण चाललं आमचं, जेवण वगैरे वाढून झालंय. आम्ही आले आता डोंगरीवरून, मुंबईवरून आले, जेवायला बसलेत. आणि हा छोटा मुलगा आहे मामीचा, मामाचा, गणेश मामाचा मुलगा आहे. याचं नाव ग्रितिक ना, ग्रितेश, ग्रितेश मोठा नाही आलाय. यांच्या घरी, हा यांच्या घरी जाते मी नेहमी राहायला, बघितले असेल ब्लॉगमध्ये. कसं वाटलं जेवण? मस्त. मी संध्याकाळी फक्त डाळ आणि भात केलं आहे, चपात्या वगैरे सगळं आहे. फक्त मी इथे पनीर चिल्ली केले थोडीशी, काल ब्लॅक कलरची होती आणि आज रेड कलरची आहे. छोटे पाहुणे आले जेवायला संध्याकाळी, आहे ना?
छोटे तिकडे, छोटे इथं दोन दोन फोटे इथे, छोटे छोटे, इथे दोन छोटे.
इथे दोन मोठे, ते छोटे आणि इथे मोठे आहे ना.
सारखे.
जेवला तू? काय खाल्लास? नुसता डाळ भात. कृपाने रांगोळी काढले बघा मस्त आहे ना. कधीच काढले, सकाळी दाखवले विसरली.
मम्मी पप्पा होत नाही. हा.
अगं थांब. आणि इकडे आज आमची सुनबाई आले <laughs> दर्शनाला गणपती बाप्पाच्या. आणि प्रथमेश आहे, भाचा आहे माझा. <laughs>
दिसतं का?